आज पुन्हा काही लोक मला पाहायला येत होते. आज मला आणखी एका नवीन परीक्षेला सामोरे जावे लागले. माझ्या गडद रंगाने माझे सर्व गुण लपवले होते. जरी मी एक चांगली अंगभूत मुलगी होती. केस लांब आणि दाट होते. डोळेही मऊ होते, पण रंग पांढरा नव्हता. आजही मी नाश्त्याची तयारी करत होते, कारण लोक नाते घेऊन आले होते आणि ड्रॉइंग रूममध्ये बसले होते. अखिल खोलीत आल्यावर म्हणाला, तू पुन्हा किचनमध्ये आलीस? चार दिवसांनी माझा पेपर आहे असे मी तुला सांगितले होते राधिकाजी. तुम्हाला का समजत नाही? अखिलचे बोलणे ऐकून मी काहीशा संतप्त नजरेने त्याच्याकडे पाहिले. मी म्हणाले, अखिल, तुला दिसत नाही मी इथे स्वयंपाकघरात काम करत आहे. जा आणि मी तुला दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. कसे लिहायचे मॅडम? तुम्ही माझ्यासमोर बसेपर्यंत मला थोडेच समजेल. असे म्हणत तो माझ्या जवळ आला. ताटात ठेवलेला समोसा उचलून खाऊ लागला. मी त्याच्या खांद्यावर थोपटले. मी म्हणाले, ते परत ठेव. ते तुझ्यासाठी नाही, पाहुण्यांसाठी आहे. ताटात समोसा न ठेवता त्याने पटकन दोन तीन घासात तो संपवला. तोंडात समोसे भरून तो म्हणाला, आज पुन्हा पाहुणे आले आहेत. काय विषय आहे? मी गेल्या एक महिन्यापासून बघतोय. कधी तुमच्या घरी काही पाहुणे येतात तर कधी इतर. त्या लोकांना त्यांच्या घरात चैन नसते का? मी म्हणाले, तुला काय म्हणायचं आहे? तुझ्या कामाशी काम ठेव. जा, माझ्या खोलीत बस आणि तुझा गणिताचा प्रश्न सोडव आणि स्वतः कर. हे मी तुला चार वेळा समजावून सांगितले आहे. गेली दोन वर्षे तू या वर्गात नापास होत आहेस. तुला स्वतःची लाज नाही वाटत? मी तुला पुष्कळ वेळा सांगितले आहे की इतक्या वेळेत तर तू संपूर्ण पुस्तक लक्षात ठेवायला पाहिजे होते. माझे बोलणे ऐकून त्याला लाज वाटली. तो सध्या बी कॉमच्या अंतिम वर्षाचा विद्यार्थी होता, पण मोठ्या कष्टाने अकाउंट्समध्ये उत्तीर्ण होत होता. खरे तर गेली तीन वर्षे त्याला फक्त उत्तीर्ण गुण मिळत होते, पण कॉमर्सच्या शेवटच्या वर्षात जवळपास दोन वर्षे होऊनसुद्धा तो तसाच होता. अखिल आमच्या शेजारी राहत होता. खूप दिवसांपासून आमच्या घरी येत होता. तो माझा धाकटा भाऊ बंटीचा मित्र होता आणि त्याच्याबरोबर शिकत होता. पण माझा भाऊ युनिव्हर्सिटीला पण गेला होता. पण अखिल गेली दोन वर्षे सतत नापास होत होता. म्हणून त्याच्या आईने मला त्याला शिकवण्याची विनंती केली होती. मी एम कॉम केले आहे आणि सुरुवातीपासूनच गणिताची खूप चांगली विद्यार्थी होते. मी नेहमी शाळा आणि महाविद्यालयात अव्वल होते आणि विद्यापीठातही चांगले गुण मिळवले होते. माझ्या सर्व शिक्षकांनी माझे खूप कौतुक केले. मी घरातही खूप परफेक्ट होते. जर काही अडचण आली असेल तर तो माझा गडद रंग होता. मी एम कॉम पूर्ण करताच माझी आई माझ्यासाठी नाते पाहू लागली. आधी मला वाटले की माझी पदवी आणि माझे घरचे कौशल्य पाहून माझे नाते खूप लवकरच होईल. पण मला आश्चर्य वाटले आपल्या समाजाच्या छोट्याशा विचारसरणीचे, की त्यांना ना मुलीची पदवी दिसते ना त्यांचे कौशल्य दिसते. काहीही दिसत असेल तर ते दिखाऊ सौंदर्य आहे. मुलीचा रंग दुधाळ असावा, जो माझ्याकडे नव्हता. लोक येताच सजवलेल्या खाद्यपदार्थांवर हात पुसायचे आणि मला पाहताच भुसभुशीत व्हायचे आणि परत परत तोच नकार द्यायचे. कदाचित तेच माझ्या नशिबात लिहिलं होतं. मी दोन वर्षांपासून एका परीक्षेतून जात होते. नाते जोडणे कठीण होत असल्याने पाहून मी ट्युशन घेणे सुरू केले. ट्युशनसाठी आलेली अनेक मुले त्यांच्या शाळेत टॉप करू लागली. त्यामुळे परिसरात माझे खूप कौतुक होऊ लागले. मीही मॅट्रिक आणि कॉलेजच्या विद्यार्थ्यांना शिकवायला सुरुवात केली. पण मॅट्रिकनंतर फक्त कॉलेजच्या मुलीच माझ्याकडे यायच्या. माझा अर्ध्याहून अधिक दिवस यातच जायचा. जेव्हा एकदा माझ्या आईच्या समवयस्क सीमा काकूंनी मला अखिलला शिकवायला सांगितले.
मी म्हणाले, आंटी मला दिवसा वेळ मिळत नाही. दुपारी मुलं यायला लागतात आणि मी संध्याकाळपर्यंत खूप व्यस्त असते. ती म्हणाली, काही हरकत नाही. हे कर, तू त्याला सात ते नऊपर्यंत शिकव. जरा त्याचे पेपर्स क्लिअर कर आणि माझंही टेन्शन संपेल. बघ तो किती मोठा झालाय. तो तुझा भाऊ बंटीसारखाच वयाचा आहे, पण बघ किती बेकार आहे. आणि देवाच्या कृपेने बंटीसुद्धा युनिव्हर्सिटीत पोहोचला आहे आणि तो मागच्या दोन वर्षांपासून त्याच वर्गात अडकला आहे. मलाही काकीची अवस्था पाहून वाईट वाटले. त्यांचा एकुलता एक मुलगा अखिल होता आणि तो पूर्णपणे निरुपयोगी आणि नालायक होता. मला वाटलं चला स्वयंपाक करून मोकळी झाल्यावर मी यावेळी अखिलला शिकवेल. मी म्हणाले, ठीक आहे, तुम्ही पाठवा. याआधी मी अखिलला क्वचितच भेटले होते. माझा भाऊ बंटी माझ्यापेक्षा तीन वर्षांनी लहान होता आणि अखिल पण त्याच वयाचा होता. पूर्वी तो बंटीसोबतच खोलीत जायचा, कारण ते कंबाईन शिकत होते. बंटीकडून त्याच्या निरुपयोगीपणाचे किस्से मी ऐकले होते. तो खूप बेफिकीर प्रकारचा मुलगा होता. नेहमी मजेशीर विनोदी मूडमध्ये असायचा. त्याचा अभ्यास गांभीर्याने घ्यावा म्हणून मी त्याला अनेकदा समजावण्याचा प्रयत्न केला, पण नाही, तो खूप बोलायचा. आता मी त्याला अभ्यास करायला सांगितल्यावर तो माझ्याकडे नियमित अभ्यास करायला यायचा, पण ही त्याची बेफिकीर कृती होती. मला त्याचा राग यायचा, म्हणून मी त्याचे कान ओढायचे. जेव्हा मी त्याचे कान ओढण्याचा प्रयत्न करायचे तेव्हा तो पळून जायचा आणि जर त्याला पकडले तर मी त्याचे कान जोरात मुरडायचे, जेणेकरून तो वेदनेने रडत असे. तो म्हणतो, तुम्ही खूप क्रूर आहात राधिकाजी. मी म्हणाले, जर तू इकडे तिकडे वेळ वाया घालवण्याऐवजी सर्व वेळ अभ्यासावर लक्ष केंद्रित केले तर टॉप करशील. तो म्हणाला, मी वाचतो, पण हे अकाउंट माझ्या डोक्यावरून जाते. मी म्हणाले, मग हाच विषय का घेतलास? तो म्हणाला, मी नाही, माझ्या वडिलांनी माझ्या डोक्यावर ठेवला. त्या दिवसात माझ्या आईने माझ्या नातेवाईकांना माझ्या नात्याबद्दल विचारायला सुरुवात केली होती. त्यामुळे आता रोज कोणीतरी मला बघायला येऊ लागले होते. मला किचनमध्ये चहा वगैरे करायला जायचे होते आणि तो त्या काळात घरीच होता. त्यामुळे न डगमगता तो किचनमध्ये शिरायचा आणि प्रश्न विचारू लागायचा. आजही तो विचारू लागला, राधिकाजी कोण आले आहे? मी म्हणाले, तू याची काळजी करू नको, जा आणि अभ्यास कर. पण या महिन्यात बरेच लोक मला भेटायला आले आणि सर्वांचे उत्तर एकच होते, ते म्हणजे नकार. मी खूप दुःखी होते. सगळ्यांसमोर वेशभूषा करून बसत होते. मला दमल्यासारखं वाटू लागलं. माझे वयही वाढत होते. माझ्या आईलाही माझी काळजी वाटू लागली. यावेळीही तेच घडले. यावेळी स्त्रिया माझ्या तोंडावर म्हणाल्या, एवढी काळी मुलगी, आम्ही आमच्या मुलासाठी चंद्रासारखी वधू पाहायला आलो होतो, पण हे तर चंद्रावरचे ग्रहण आहे. लोकांचे बोलणे ऐकून मला कंटाळा आला होता. म्हणून मी उठून किचनमध्ये गेले. वाहणारे अश्रू मी स्वच्छ करू लागली. अचानक अखिल स्वयंपाकघरात आला. मला असे रडताना पाहून तो माझ्या जवळ आला. त्याला समोर पाहून मी थक्क झाले. मी पटकन माझे अश्रू साफ केले. तो माझ्याकडे काळजीपूर्वक पाहू लागला. तो म्हणाला, राधिकाजी काय झालंय तुम्हाला, का रडताय? यावेळी त्याच्या प्रश्नाचा मला खूप राग येऊ लागला. कदाचित खरा राग काही वेगळाच असेल. कदाचित नाकारल्याचं दुःख मी सहन करू शकले नाही किंवा ते सहन करून मी थकले असावे. मी म्हणाले, तू पण माझा तमाशा बघायला आला आहेस? ये, तू पण माझा तमाशा बघ. माझ्यासाठी आलेली नाती मला कशी नाकारतात ते पाहण्यासाठी तू पुन्हा पुन्हा स्वयंपाकघरात येतोस. ते माझा कसा अपमान करतात हेच बघायला आलास ना?
माझे म्हणणे ऐकून तो म्हणाला, नाही राधिकाजी, मी असं काही बघायला येत नाही. तुला असं का वाटतं? मी म्हणाले, जास्त निष्पाप होऊ नकोस. मला माहीत आहे की तू एवढा लहान मुलगा नाहीस की येणाऱ्या पाहुण्यांचा उद्देश काय आहे हे तुला समजू शकत नाही. तुला सर्व काही माहीत आहे. तू फक्त माझा कार्यक्रम पाहण्यासाठी पुन्हा पुन्हा येतोस, म्हणूनच तू मला असे प्रश्न करतोस. माझे बोलणे ऐकून तो अवाक झाला. मी म्हणाले, तुझी पुस्तके उचल आणि माझ्या घरातून निघून जा. मला तुला शिकवण्याची गरज नाही. त्याला वेळ मिळाल्यावर तो लगेच स्वयंपाकघरातून बाहेर पडला. माझ्या खोलीतून पुस्तक उचलले आणि घरी गेला. मी पूर्ण दिवस रडत घालवला. मी माझ्या आईला माझ्यासाठी नाते पाहणे थांबवण्यास सांगितले. लोकांसमोर सीन करून मला कंटाळा आला होता. मी रडत रडत तिलाही हे सांगितलं. मी म्हणाले की बंटीला नोकरी लागली तर तू त्याचे लग्न कर, पण माझ्या लग्नाचा पुन्हा उल्लेख करू नको. माझी आई यावर गप्प बसली, कारण आमच्या घराचं बजेटही खूप संपलं होतं. अनेक वेळा मी पाहुण्यांसाठी टेबल सर्व्ह करताना शिकवणीचे आलेले पैसे खर्च केले होते. दुसऱ्या दिवशी अखिलने माझ्या खोलीत दार ठोठावले आणि पुन्हा आत आला. मी म्हणाले, का आलास? तो म्हणाला की मी अभ्यासासाठी आलो आहे. आणि का आलो आहे? असो, माझा पेपर काही दिवसांनी आहे आणि यावेळी मला खूप चांगला पेपर द्यायचा आहे. आणि बघ, मी आज रात्री दोन वाजेपर्यंत तुमच्याबरोबर अभ्यास करेल. मी म्हणाले, मी तुझ्यासोबत माझे डोके खपवू शकत नाही. तोच प्रश्न तुला पुन्हा पुन्हा समजावून सांगण्यासाठी माझ्याकडे तेवढा वाया गेलेला मेंदू नाही. तो म्हणाला, हरकत नाही, मी दुप्पट फी भरेन. तुम्ही सतत मिरच्या का चावता? कधीकधी लोक प्रेमाने बोलतात. कालही तू मला विनाकारण चिडवत होतीस. मी त्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केले. मी म्हणाले, इथे बस. तो समोरच्या टेबलावर बसला. मी त्याला रात्री बारा वाजेपर्यंत सराव करायला लावला आणि रात्री बारा वाजेपर्यंत तो जमून होता. तो म्हणाला, राधिकाजी, कृपया मला एक कप चहाच दिली असती. तुम्ही खूप क्रूर आहात. मी सात वाजेपासून अभ्यास करतोय. आपण चपातीबद्दल देखील विचारले नाही. हे मजेशीर आहे. मी म्हणाले, उठ आणि तुझ्या घरी जा आणि खाऊन पिऊन घे. फक्त तयारी बाकी आहे, ती दोन दिवसात पूर्ण कर, म्हणजे तुझे मार्क्स चांगले येतील. तो म्हणाला, ह्यावेळी खूप चांगले मार्क्स येतील, कारण यावेळी मला स्वतःला पास व्हायचे आहे. मी म्हणाले, याचा अर्थ काय? तू पास व्हावे अशी गेल्या दोन वर्षांपासून तुझी इच्छा नव्हती का? तो हसायला लागला, मान हलवली आणि खोलीच्या बाहेर गेला. त्याच्या वागण्याने मी कंटाळले होते. आता यावेळीही तेच झाले. खूप मेहनत करून त्याने पेपर दिला होता. महिनाभरानंतर तो मिठाईचा डबा घेऊन माझ्या घरी आला. तो म्हणाला, मला खूप चांगले गुण मिळाले आहे. त्याचे मार्क्स खूप चांगले होते. गुणही चांगले आले. मिठाईचा डबा उघडून त्याने बर्फीचा संपूर्ण तुकडा माझ्या तोंडात टाकला. तो म्हणाला, माझे यश तुमच्यामुळेच आहे. मी म्हणाले, देवाचे आभार मानते की माझा जीव सुटला तुझ्यापासून. माझे म्हणणे ऐकून तो हसायला लागला आणि म्हणाला, मी तुझा जीव तर सोडणार नाही. मी म्हणाले, तू पास झालास ना, आता माझ्या घरी पुन्हा दिसला तर सावध राहा. तो म्हणाला, तू असं बोलशील तर मी पुन्हा नापास होईल. मी म्हणाले, याचा अर्थ काय? तो म्हणाला, मला तुझ्याशी बोलायची सवय झाली आहे.
तू खूप छान आहेस. त्याचे बोलणे ऐकून मला हसू आले. मी म्हणाले, नक्की तुझ्या डोक्याचा एक स्क्रू ढिला आहे की मी तुला आवडते. मी जर लोकांना आवडली असते तर मी असे नाकारली गेली नसते आणि आजवर माझ्या आईवडिलांच्या दारात बसले नसते. तू फक्त माझ्यामुळे पास झालास म्हणून तुला मी आवडते. तो म्हणाला, तुम्हाला असे का वाटते राधिकाजी? तुम्ही दिसायला चांगले आहात, स्मार्ट आहात, तुमचे इतके लांब केस आहेत आणि तू आनंदाने जेवणही बनवतेस आणि प्रामाणिकपणे सांगतो, मी तुझ्या डोळ्यात बारकाईने पाहिले तर मी तुझ्या प्रेमात पडेन. हे ऐकून मी त्याच्या पाठीवर वार केले. मी म्हणाले, आपल्या हद्दीत राहून बोल. मी जे बोलले ते ऐकून तो जोरजोरात हसायला लागला. तो म्हणाला, राधिकाजी, मी फक्त विनोद करत होतो. बरं, तू खूप गोंडस आहेस हे खरं आहे. त्याचे बोलणे ऐकून मी उदास झाले. मी म्हणाले, पण हे कोणीही पाहू शकत नाही, ते फक्त माझा गडद रंग पाहू शकतात. तो म्हणू लागला, ते लोक आंधळे आहेत. तुझे सौंदर्य ओळखण्यासाठी त्यांना डोळे नाहीत. तू किती सुंदर आहेस ते मला विचार. त्याने जे सांगितले ते ऐकून मला आश्चर्य वाटले. तो फक्त माझ्याकडे बघत होता. मला वाटले कदाचित तो पुन्हा विनोद करत असेल. मी म्हणाले, अखिल, जा इथून, माझं डोकं दुखतंय, मला झोपायचंय. पण त्याच्या डोळ्यात काय होतं माहीत नाही की मला जरा अस्वस्थ वाटू लागलं. तो मिठाईचा डबा माझ्या खोलीत सोडून गेला. त्या दिवसात मला एका माणसाचे नातेसंबंध आले ज्याची पत्नी मरण पावली होती. त्याला पुन्हा लग्न करायचे होते. त्याला मुलेही होती. हे नाते सांगताना माझ्या आईने डोळे चोरले होते. मी विचार करू लागले, आता अशी नाती माझ्यासाठी उरली आहेत का? बरं, माझी काही हरकत नव्हती. पण तो माणूस स्वतः मला भेटायला आला तेव्हा त्याला पाहून माझे मन दुःखाने भरून आले. तो सुमारे पंचेचाळीस वर्षांचा होता. तो म्हणाला, मला पत्नीपेक्षा माझ्या मुलांसाठी आईची गरज आहे. मला माझ्या घराची काळजी घेणारी स्त्री हवी आहे. त्या माणसाच्या तोंडून मला कळालं की त्याची मुलं सहावी आणि सातवीचे विद्यार्थी आहेत. त्याला माझ्या रंगाची पर्वा नव्हती एवढेच. मी काळी आहे आणि माझ्या आईसाठी हे ठीक आहे यावर तिचा काही आक्षेप नव्हता, म्हणून मीही होकार दिला. जेव्हा माझे नाते निश्चित झाले तेव्हा माझ्या आईने परिसरातील लोकांमध्ये मिठाई देखील वाटली. त्याच रात्री अखिल खूप रागाने घरी आला. तो माझ्याकडून ट्युशन घ्यायचा, त्यामुळे त्याला माझ्या घरी यायला अजिबात संकोच वाटला नाही. तो बिनधास्त माझ्या खोलीत यायचा. माझ्या आईने सुद्धा कधीच काही बंधने घातली नाहीत आणि त्याचे कारण म्हणजे लहानपणापासून त्याचे आमच्या घरी येणे जाणे होते, कारण तो बंटीचा मित्र होता आणि माझ्यापेक्षा लहानही होता. तो सरळ माझ्या खोलीत आला आणि माझ्याकडे अतिशय काळजीपूर्वक पाहू लागला. मी म्हणाले, तुला काय झालंय? एवढं रागात का आहेस? तो म्हणाला, तुला माहीत नाही? मी म्हणाले, मला काय माहीत? माझे म्हणणे ऐकून तो माझ्यासमोर येऊन उभा राहिला. तो म्हणाला, राधिकाजी, तुम्हाला खरंच माहीत नाही का? तुम्ही खूप अज्ञानी आहात. मी म्हणाले, तूच तयार केलेले कोडे तूच का सोडवत आहेस? स्पष्ट बोल. माझे म्हणणे ऐकून तो म्हणाला, स्पष्ट गोष्ट अशी आहे की हे जे नाते आले आहे ते तुझ्या लायकीचे नाही, म्हणून लगेच त्या नात्याला नकार दे. मी म्हणाले, तू वेडा तर झाला नाहीस ना? मी का नाकारू? माझ्यासाठी येणारे हे एकमेव नाते आहे जे माझ्या गडद रंगाची पर्वा करत नाही. तो म्हणू लागला, मला तुझ्याशी वाद घालायचा नाही, फक्त हे नाते नाकारा. मी का नाकारू? वेडा झालास का? माझ्या कुटुंबातील सदस्य या नात्याने खुश आहेत.
तो म्हणू लागला, पण मला आनंद होत नाही. तो माणूस तुझ्या लायक आहे असे मला वाटत नाही. मी म्हणाले, तर तूच सांग माझ्या लायक कोण आहे? तो म्हणाला, मला तुझ्याशी लग्न करायचे आहे. त्याचं बोलणं ऐकून मी अचानक त्याच्या तोंडावर चापट मारली. मी म्हणाले, लाज वाटली पाहिजे तुला असे बोलायला. मी विनोद करण्याच्या मूडमध्ये नाही. माझ्या खोलीतून बाहेर जा. तोंडात येईल ते बोलतो. थप्पड मारल्यानंतरही तो तिथेच उभा राहिला. मी म्हणाले, अखिल जा इथून. त्यावेळी मला त्याचा खूप राग आला होता. मला नंतर समजले की मी त्याला थप्पड मारू नये म्हणून. तो म्हणाला, राधिकाजी मी चेष्टा करत नाही. मला तू आवडतेस. मला तुझ्याशी लग्न करायचे आहे आणि लग्न हा विनोद नाही. मी तुमच्याशी खूप गंभीरपणे बोलत आहे. या नात्याला नकार द्या. नात्यासाठी मी उद्याच माझ्या आईला तुमच्या घरी पाठवीन. मी म्हणाले, तुझे मन तर ठीक आहे ना? तू काय बोलतोय ते तुला माहीत आहे? तू माझ्यापेक्षा तीन वर्षांनी लहान आहेस. मी तुझ्याशी लग्न का करू? तो म्हणाला, तुमच्यापेक्षा वीस वर्षांनी मोठ्या असलेल्या त्या वृद्धासोबत तुम्ही लग्न करू शकता आणि माझ्याशी करू शकत नाही. मी फक्त तीन वर्षांनी लहान आहे आणि जर मला याची काळजी नाही तर तुला का वाटत आहे? मी म्हणाले, मला खूप फरक पडतो. मी माझे आयुष्य तुझ्यासोबत जगू शकत नाही. मी तुझ्याशी असं कोणतेही नाते टिकवू शकत नाही. आता इथून निघून जा. पण त्याला ते मान्य नव्हते. तेवढ्यात तो निघून गेला. पण दुसऱ्याच दिवशी त्याची आई त्याचे नाते घेऊन आमच्या घरी आली. हे त्याने त्याच्या आईला कसं पटवलं माहीत नाही, पण तिच्या चेहऱ्यावरच्या भावावरून ती स्वतःहून आली नव्हती तर तिला सक्तीने पाठवले गेले होते स्पष्ट दिसत होते. हे ऐकून माझ्या आईलाही आश्चर्य वाटले. मी त्याच्या आईला स्पष्ट नकार दिला. मी म्हणाले, माझे नाते फायनल झाले आहे. तुमच्या घरी मिठाईही गेली आहे. मग पुन्हा नातं मागायला काय विषय आहे? असो, तो माझ्यापेक्षा लहान आहे. ती म्हणाली, हे त्याला समजावून सांग. मी समजावण्याचा प्रयत्न करून थकले आहे, पण तो त्याच गोष्टीवर ठाम आहे. माझ्या नकारावर ती परत गेली. तो एवढं मोठं पाऊल उचलू शकतो हे मला माहीत नव्हतं. रात्री तीन वाजता त्याच्या आईने माझ्या नंबरवर फोन केला. ती रडत म्हणाली की अखिलने त्याची नस कापली आहे. तुझा नकार त्याला सहन होत नव्हता. हे ऐकून मी संतापले. भाऊ बंटीसोबत मी त्याच हॉस्पिटलमध्ये पोहोचली होती जिथे त्याला दाखल करण्यात आले होते. त्याचे आईवडील I C U समोर बसून रडत होते. मला पाहून ते उभे राहिले. ते म्हणाले, माझ्या मुलाला देवाने दुसरे आयुष्य दिले आहे. देवाच्या फायद्यासाठी राधिका त्याच्याशी लग्न कर. हे ऐकून मी शांत झाले. डॉक्टर बाहेर आले. ती म्हणाली, पेशंट शुद्धीवर आला आहे. अखिलची आई म्हणाली, तू जाऊन त्याला सांग की तू तयार आहेस. त्याने हे सर्व पुन्हा करू नये. मी काय करावे ते मला समजत नव्हते. मी खोलीत गेले. त्याच्या हातावर पट्टी बांधली होती. तो डोळे मिटून पडून होता. मी त्याच्या समांतर ठेवलेल्या खुर्चीवर बसले. मी त्याला हळूच हाक मारली. मी म्हणाले, अखिल. त्याने लगेच डोळे उघडले. मला पाहून तो हसायला लागला. तो म्हणाला, तू नक्की येणार हे मला माहीत होतं. माझे प्रेम तुला भाग पाडेल यायला. मी म्हणाले, तू हे काय केलंस? तो म्हणू लागला, तू आधीच मान्य केले असते तर मी हे सर्व केले नसते. मी म्हटले की हे जबरदस्तीचे नाते असेल. तो म्हणाला, मला पर्वा नाही. फक्त एकदा मला तुझ्या आयुष्यात सामील करून घे. मी स्वतः तुझ्या हृदयात प्रवेश करेल. त्याला सर्व काही सोपे वाटत होते. त्याच्या आयुष्यातील तो भाग फक्त भावनांनी भरलेला होता. यावेळी त्याचे वय चोवीस वर्षे होते. नंतर त्याला आपल्या निर्णयाचा पश्चाताप होईल.
मी घरी परत आले. अखिलसोबत माझे नाते निश्चित झाले होते. लवकरात लवकर लग्न करण्याचा विचार करत होते, पण तो खूप बेफिकीर मुलगा असल्यामुळे मला आनंद होत नव्हता. भावनांच्या आहारी जाऊन दिशाभूल केली जात होती. त्याला माझ्याबद्दल अशा भावना आहेत हे मला माहीत नव्हते. लग्न झाले. तिथून निघून गेल्यावर मी सुद्धा त्या व्यक्तीच्या खोलीत बसले होते ज्याच्याशी माझे एकेकाळी शिक्षक आणि विद्यार्थ्याचे नाते होते. हे सर्व करताना त्याला अजिबात लाज वाटली नाही. खोलीत आल्यावर त्याने हसत हसत खोलीचा दरवाजा बंद केला आणि कुंडी लावली. मग माझे हृदय मुठीत अडकले. अगदी आरामात तो आला आणि समोर बसला आणि माझ्याकडे बघू लागला. तो माझ्याकडे असे बघत होता याचे मला वाईट वाटले. मी त्याला अशा प्रकारे कधीच पाहिले नव्हते. मी विचारही करू शकत नव्हते. त्याने माझा हात पकडला आणि मी लगेच तो मागे खेचला. माझ्या कृतीवर तो हसायला लागला आणि म्हणाला, राधिका, मला तुझा हात दे. त्याने पुन्हा माझ्या दिशेने हात पुढे केला, पण माझे हृदय जोरात धडधडत होते. मी त्याच्यावर प्रेम करत नव्हते किंवा लग्नाबद्दल मला अशा कोणत्याही अस्पर्शित भावना नव्हत्या. मी त्याच्याबद्दल असे काहीही विचार करू शकत नव्हते. तो माझ्यापेक्षा लहान होता. मला त्याच्याबद्दल काहीच भावना नव्हती, जसं बायकोचं मन नवऱ्यासाठी असतं. निदान मी इथे बसून माझ्या एका नालायक विद्यार्थ्याशी प्रेमाबद्दल बोलू शकत नव्हती. एक भीती माझ्या मनात डोकावू लागली. तो म्हणू लागला, राधिका, कृपया मला तुझा हात दे. मी तुला माझ्या हाताने अंगठी घालतो. पण यासाठी मी स्वतःला पटवून देऊ शकले नाही. मी म्हणाले, अखिल, मला तुझ्याशी बोलायचे आहे. मोठ्या कष्टाने मी बोलायला सुरुवात केली. तो म्हणाला, शंभर गोष्टी बोल, मनातील आशय सांग. इतक्या गोष्टी की त्या कधीच संपणार नाहीत. मला आज रात्री तुझ्याशी खूप बोलायचे आहे आणि प्रेम करायचे आहे. असे म्हणत त्याने माझ्या गालावर चिमटा घेतला, पण मी पूर्ण थरथरत होते. तुला काय म्हणायचे आहे? मी अखिलला म्हणाले, मी अजून या नात्यासाठी मानसिकदृष्ट्या तयार नाही, त्यामुळे मला थोडा वेळ हवा आहे. माझ्या बोलण्याला तो प्रतिसाद देत म्हणाला, नाही राधिकाजी, अजिबात नाही. मी या रात्रीची खूप आतुरतेने वाट पाहत होता. कृपया मलाही समजून घेण्याचा प्रयत्न करा. तो बेशुद्धपणे पुढे जाण्याआधी मी त्याला मागे ढकलले. मी म्हणाले, अखिल, मी असे काही करू शकत नाही. प्लीज मला सोड. असे म्हणत मी बेडवरून उठून वॉर्डरोबमध्ये गेले. साधा ड्रेस घेतला आणि वॉशरूममध्ये गेले. तोंड धुतले, कपडे बदलले आणि नॉर्मल पोशाखात रूमवर परत आले. अखिल माझ्याकडे रागाने बघत होता. मी माझे दागिने ड्रेसिंग ड्रॉवरमध्ये ठेवले होते आणि मग उशी उचलून समोरच्या सोफ्यावर जाऊ लागले. तो म्हणाला, तू बेडवर झोप. मी म्हणाले, मग तू कुठे झोपणार? तो म्हणाला, मी तुला त्रास देणार नाही, काळजी करू नकोस. त्याने आपली उशी जुळवली, आडवा झाला. मी पलंगाच्या दुसऱ्या बाजूने पडले. काही वेळाने त्यालाही झोप लागली. लग्नाचे काही दिवस असेच गेले. अखिल पुन्हा माझ्या जवळ आला नाही. काही दिवसांनी मी त्याला सांगितले, तो इतर कुठेही नोकरी करणार नाही. तो म्हणाला, नाही, मी वडिलांसोबत त्यांचे दुकान सांभाळेल. मी गमतीने म्हणाले, याचा अर्थ तू आयुष्यभर तुझ्या वडिलांच्या दयेवर राहशील. माझे म्हणणे ऐकून तो प्रथम माझ्याकडे काही वेळ लक्षपूर्वक पाहत राहिला. मग पप्पांचे सर्व काही माझेच आहे असे म्हणू लागला. यापूर्वीही मला माझ्या वडिलांचेच काम पाहायचे होते. त्यांचा व्यवसाय चालवावा लागणार होता. मी म्हणाले, मग तू अभ्यासाला का आलास? तो म्हणाला, मला तू आवडायला लागली होतीस म्हणून मी मुद्दाम नापास व्हायचा, तुझ्याकडून शिकवणी घ्यायची होती म्हणून. मला तू लहानपणापासून खूप आवडतेस. तो मुलगा किती मोठा फसवणूक करणारा होता, त्याने किती मोठा ढोंग रचला होता, मी कल्पनाही करू शकत नाही. आता मला समजायला लागलं होतं की तो खरं तर इतका नालायक नव्हता.
जेव्हा तो इतक्या चांगल्या मार्कांनी पास झाला. मला आश्चर्य वाटले की हे त्याच व्यक्तीने केले आहे जो गेली दोन वर्षे वाईटरित्या अपयशी ठरत होता. म्हणजे तो जाणून बुजून अयशस्वी झाला. मला त्याचा खूप राग आला, पण मी ते सहन केले. मला माहीत होते की हे सर्व वादळ आहे जे काही वेळाने शांत होईल. कारण जेव्हा प्रत्येकजण त्याला टोमणा मारेल की तो इतका देखणा मुलगा आहे आणि त्याची बायको किती काळी कलोटी आहे. मी त्याला माझ्या जवळ येऊ देणार नाही या विचाराने मलाही झोप लागली होती. पण कदाचित हा माझा गैरसमज असावा. एके रात्री मी झोपेत असताना तो माझ्या अगदी जवळ आला. मी म्हणाले, अखिल काय करतोयस? मला थोडा वेळ हवा आहे, निघून जा. मी एवढ्या टोकाला पोहोचले होते की त्याने माझ्या तोंडावर हात ठेवला आणि म्हणाला की तो मला आणखी वेळ देऊ शकत नाही. मलाच कोणत्याही किमतीवर माझा हक्क हवा आहे. त्यानंतर त्याने माझे ऐकले नाही. त्याच्या इच्छेप्रमाणेच केले. तो असाच होता, नेहमी त्याचा मुद्दा मनवून घ्यायचा. काही दिवस त्याने मला इतके आजारी ठेवले की त्याने मला डोक्यावर बसवून ठेवले. परंतु मला माहीत होते की हे सर्व काही काळासाठी आहे आणि नंतर असे काहीतरी घडेलच. जसे की वेळ निघून जात होता. अखिलची वागणूक बदलू लागली होती. काळही खूप पुढे गेला होता. मला मुलगी झाली होती. अखिलचे माझ्याकडे लक्ष गेले कारण माझ्या मुलीच्या जन्मानंतर मी जरा लठ्ठ झाले होते. कधी कधी तो मला लठ्ठ बोलायचा तर कधी मला काली म्हणू लागत होता. मी त्याच्याकडे रागाने पाहिल्यावर तो म्हणाला की तो मस्करी करतोय. काही दिवसापासून त्याने मोबाईलमध्ये सिक्युरिटी कोड टाकण्यास सुरुवात केली होती. तो एका मुलीशी बोलू लागला होता. मी खोलीत आल्यावर फोन बंद करायचा. एकदा मी त्याला एका मॉलमध्ये पाहिलं. तो दुसऱ्या मुलीसोबत हसत होता. माझे हृदय विझले होते. त्याने मला एकटीला मार्केटमध्ये जायला सांगितले होते आणि तो दुकानात कामात व्यस्त आहे असे बोलला आणि इथे तो एका मुलीसोबत वेळ घालवत होता. मला खूप राग आला. मी त्याच्याकडे गेले तेव्हा तो घाबरून गेला होता. मी म्हणाले, तर हे काम आहे तुझे? तो म्हणाला, तू चुकीचा विचार करत आहे. मी म्हणाले, मी चुकीचा विचार करत नाहीये. बस कर अखिल, अजून किती खोटं बोलणार? तो म्हणाला, हळू बोल, सगळे ऐकत आहेत. मी म्हणाले, ऐकू दे, तुला कशाची भीती वाटते? तुम्ही पुरुष तुम्हाला पाहिजे ते करू शकता. माझ्याशी लग्न केलं आणि इतर कोणाशी तरी मस्ती करत फिरतोय. असे म्हणताच अखिल संतापला आणि त्याने माझ्या तोंडावर चापट मारली. मी रडत घरी आले आणि सामान बांधून माझ्या आईवडिलांच्या घरी गेले. पण तो मला घ्यायला आला. मी म्हणाले, जिच्यासाठी तू मला थप्पड मारली आहेस तिच्यासोबत आयुष्य घालव. तो म्हणाला, ती बाई माझी कोणी नाही. मी काही सामान घ्यायला आलो होतो आणि ती आमची जुनी ग्राहक होती. त्यामुळे आमची एकमेकांची थोडी ओळख झाली होती. मी म्हणाले, तू फोनवर पण बोलतो, म्हणूनच मला तुझ्याशी लग्न करायचं नव्हतं. मला माहीत होतं की तू मजबूत कॅरेक्टरचा नाहीस. मी जे बोलले ते ऐकून तो संतापला आणि त्याने पुन्हा माझ्या तोंडावर चापट मारली. यावेळी मला पण खूप राग आला आणि मी त्याची कॉलर पकडली. मी म्हणाले, खबरदार, आता तू माझ्यावर हात उगारलास तर. आता मी तुझा हा अत्याचार सहन करणार नाही. तू मला दिलेली ही तुझी दुसरी थप्पड आहे. तू मला उचलून धरले आहेस. आताच माझ्या घरातून निघून जा, मला तुझी गरज नाही. तो रागावून घरातून निघून गेला. पण दुसऱ्या दिवशी दुसरी बातमी माझी वाट पाहत होती. सकाळी खोलीतून बाहेर पडताच आईने सांगितले की मला तुझ्या सासूबाईंचा फोन आला आहे. अखिल रात्रभर घरी पोहोचला नाही. हे ऐकून मीही अस्वस्थ झाले.
काहीही म्हटले तरी इतके दिवस त्याच्यासोबत राहिल्यानंतर माझेही मन त्याच्याशी जोडले गेले होते. त्याच्या विश्वासघाताने मला दुखावले असले तरी तो माझ्या मुलीचा बाप होता. मी लगेच माझ्या मोबाईलवर नंबर डायल केला तर तो बंद होता. अखिलला शोधून दोन दिवस झाले होते, पण अखिलची काहीच खबर लागली नाही. आणि तिसऱ्या दिवशी बातमी मिळाली की अखिल हॉस्पिटलमध्ये दाखल आहे. आम्ही सर्वजण त्याला दवाखान्यात बघण्यासाठी धावलो आणि समजले की ज्या रात्री तो रागाने माझ्या घरातून निघून गेला होता त्या रात्री तो रस्त्यावर भरधाव वेगाने दुचाकी चालवत होता आणि त्याचा अपघात झाला होता. अपघात खूपच धोकादायक होता. त्याचा एक पाय पूर्ण खराब झाला होता. डोक्यावरचे डोळेही बऱ्यापैकी लहान होते. दोन दिवस तो बेशुद्ध पडला. तिसऱ्या दिवशी शुद्धीवर आल्यावर त्याने त्याच्या घरच्यांना विचारले आणि डॉक्टरांनी त्याच्या पालकांना हॉस्पिटलमध्ये बोलावले. अखिलला बराच वेळ हॉस्पिटलमध्ये राहावे लागले. अखिलच्या इतर दुखापती हळूहळू बऱ्या होत गेल्या, पण त्याच्या पायाची अवस्था फारच बिकट होती. संपूर्ण पाय पूर्णपणे चिरडला गेला होता. दोन ठिकाणाहून फ्रॅक्चरही झाले होते. कदाचित पाय कापावा लागेल असे डॉक्टर सांगून निराश झाले. अखिल पूर्णपणे गप्प राहिला, काहीच बोलला नाही. मी त्याची मनापासून सेवा केली होती. त्याने माझी फसवणूक केली असली तरी पत्नी म्हणून मी माझे कर्तव्य पार पाडले होते. डॉक्टरांनी सांगितले होते की जर पायातील संसर्ग तीन दिवसात आटोक्यात आला नाही तर आम्ही पाय कापून टाकू. आणि जेव्हा अखिलला ही बातमी समजली तेव्हा तो पूर्णपणे उद्ध्वस्त झाला. एके दिवशी मी त्याच्या पायाला हलकेच मसाज करत होती. तो माझ्याकडे बघत होता. मी म्हणाले, एवढं टक लावून काय बघतोय? तो म्हणाला, राधिका, आज मला तुला एक सत्य सांगायचे आहे. मी म्हणाले, तेच सत्य दुसऱ्या स्त्रीबद्दलचे, जे मला खूप दिवसांपासूनच माहिती आहे. तुला सांगायची गरज नाही. मला माहीत आहे की तू दुसऱ्या मुलीसोबत होतास. माझे म्हणणे ऐकून त्याने खाली पाहिले. तो म्हणाला, राधिका, मला माफ कर. मी ज्याला हिरा समजत होतो तो प्रत्यक्षात काचेचा तुकडा होता. ती मुलगीही माझ्यावर खूप प्रेम करत होती आणि माझा एक पाय कापला जाणार हे तिला कळालं तेव्हापासून तिने माझ्याशी बोलणं बंद केलं होतं. मी तिला फोन केला तरी ती फोन उचलत नाही. आज मला तुझे महत्त्व कळाले. तू अजूनही हिरा आहेस. मी काही काळासाठी माझा मार्ग गमावला होता, पण माझ्यावर विश्वास ठेव राधिका. हे देखील खरे आहे की माझे तुझ्यावर खूप प्रेम आहे. लहानपणापासून आजतागायत तू माझ्या हृदयात राहत आहेस. या मुलीच्या प्रेमात मी कसा अडकलो हेच कळत नाही. माझ्यावर विश्वास ठेव. ती स्वतः माझ्याकडे आली आणि मी सुद्धा तिच्याकडे मैत्रीचा हात पुढे करण्याची चूक केली. हळूहळू मी तिच्या सौंदर्याने वेडा झालो. पण राधिका, मी तुझ्यावर कोणताही अन्याय होऊ देणार नाही. तू खूप छान आहेस. मी तुझ्या लायक नाही इतकेच. एका अपंग माणसासोबत तू तुझे जीवन कसे जगशील? मला माहीत आहे की मी माझे संपूर्ण आयुष्य फक्त एका पायाने घालवणार आहे. म्हणून तू मला सोडून जा आणि तुझं आयुष्य तुझ्या पद्धतीने सुरू कर. मी त्याच्याकडे पाहिल्यावर त्याच्या डोळ्यात पाणी आले. त्याच्या वाईट प्रसंगी मी त्याला सोडून जाईल एवढेही मी वाईट नव्हते. मी त्याला काही उत्तर दिले नाही. मी उठून बाहेर आले. अखिलची हुबेहूब नक्कल असलेल्या आजीच्या मांडीवर खेळणाऱ्या माझ्या निरागस मुलीकडे पाहिलं. अखिल सारखीच दुधाळ पांढरा रंग, गुलाबी ओठ आणि माझ्याकडून तिने डोळे चोरले होते.
कुणी काहीही म्हणो, अखिल आपल्या मुलीवर खूप प्रेम करत होता आणि मला तिच्या वडिलांना तिच्या मुलीपासून हिरावून घ्यायचे नव्हते. मी ठरवले की अखिलचा पाय कापला तरी मी त्याला सोडणार नाही आणि तोच निर्णय मी अखिलला सांगितला की मी तुला सोडून कुठेही जाणार नाही. माझे म्हणणे ऐकून तो शांत झाला, पण कदाचित माझ्या प्रेमाचाच परिणाम असेल की तीन दिवसांनी अखिलच्या पायातला संसर्ग कमी होऊ लागला. हळूहळू त्याच्या पायाची प्रकृती सुधारू लागली. हे ऐकून अखिलचा पाय बरा होईल अशी आशा डॉक्टरांनी दिली. तो बरा झाल्यानंतर अखिल लग्नाच्या सुरुवातीच्या दिवसात जसा वागायचा तसाच माझ्याशी वागू लागला. माहीत नाही कारण एकदा माझा विश्वास तुटला होता, मला पुन्हा अखिलवर विश्वास ठेवायचा नव्हता. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, अखिल माझा विश्वास पुन्हा तोडणार नाही का? तो मला आयुष्यभर साथ देईल यावर मी त्याच्यावर विश्वास ठेवावा का? तुम्हाला काय वाटते कमेंट करून सांगा. तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. धन्यवाद.